जिल्हा परिषद पंचायत समिती रणधुमाळी, संभाव्य आरक्षणाचा अंदाज घेऊन शिरोळ तालुक्यात हालचाली गतिमान. शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नव्याने मतदारसंघाची रचना जाहीर झाली आहे. त्यात मोठ्या प्रमाणावर गावांची अदलाबदल करण्यात आली आहे. यामुळे स्थानिक राजकारणात हालचालींना वेग आलाय. इच्छुकांनी छुप्या प्रचारास सुरुवात केली आहे. आरक्षणाच्या अंदाजावरून तालुक्यातील प्रभावशाली नेत्यांच्या आणि गावांच्या भेटीगाठी घेतल्या जात आहेत. पूर्वी शिरोळ तालुक्यात सात जिल्हा परिषद गट व चौदा पंचायत समिती गण होते. दोन हजार अठरा साली शिरोळ येथे नगर परिषद स्थापन झाल्यानं शिरोळ मतदारसंघ रद्द झाला होता. त्यानंतर अकिवाट व यड्राव असे दोन नवे गट तयार करण्यात आले. मात्र यंदाच्या नव्या प्रारूप रचनेनुसार शिरोळ तालुक्यात दानोळी, उदगाव, आलास, यड्राव, नांदणी, अब्दुललाट आणि दत्तवाड असे सात गट तयार करण्यात आले. विशेष म्हणजे यड्राव इथं नव्याने जिल्हा परिषद मतदारसंघ तयार करण्यात आला असून यामध्ये शिरदवाड, टाकवडे, शिवनाकवाडी आणि शिरढोण यांचा समावेश करण्यात आला. अब्दुल्लाटमधील काही गावं यड्रावमध्ये समाविष्ट करण्यात आले. चिपरी हे गाव नांदणी गटात समाविष्ट करण्यात आलं. इथं स्वतंत्र पंचायत समिती गण तयार झालाय. प्रत्येक गटात गावनिहाय गणांचं विभाजन करण्यात आलंय. उदाहरणार्थ दानोळी गटात दानोळी, कवठेसार, तमदलगे, कोथळी, उमळवाड, निमशिरगाव आणि जैनापूर यांचा समावेश आहे. उदगाव गटात अर्जुनवाड, चिंचवाड, घालवाड, कनवाड, कुटवाड, हसूर अशी गाव आहेत. यासारख्या इतर गटांमध्ये पुनर्रचनेमुळे मोठ्या प्रमाणावर फेरबदल झाले. लवकरच आरक्षण जाहीर होणार आहे, त्यामुळे राजकीय हालचालींना गती मिळाली आहे. इच्छुक उमेदवार विविध गटातील संभाव्य आरक्षणाचा अंदाज घेत असून त्यांच्या हालचालींमध्ये तेजी आली आहे. स्थानिक पातळीवर राज सत्ताकारणाचा तोल कोणत्या दिशेनं झुकतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.